मित्रांनो, हे बघू शकता, बिग साईज.
मित्रांनो, जिताडची बिग साईज आहे, एक नंबर. अरे बापरे मित्रांनो, एक नंबर साईज बघा, खतरनाक. आपला हा ब्लॉगर बघा आयफोन घेऊन. I I I I I I. मित्रांनो, बरेच पैकी साईज भेटत आहे आपल्याला. वा मित्रांनो, काम 25 काढला आपला. मित्रांनो, एक खूप मोठा जिताडा होता, तो सोडून दिला. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेलं काय, आपला एक ब्लॉग येईल, तो आज आपण खार फोडणार आहोत. तर हे त्याचे साहित्य आहे, ते आपण बांधूया आणि आज काय एक नंबर सीन होणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया.
तिकडं गाड्यामध्ये
उपरला तो तलाव मी चेक करतो.
इला इला गाड लागतं.
म्हणजे
चालू आहे इकडे पाणी खाली करण्याची. आणि बघा, हा तलावामध्ये पाणी किती जात आहे, बाहेर पडत आहे. बघा, जोरदार असं पाणी जात आहे इकडून, जोरदार असं पाणी जात आहे. इकडे आपला बैल ना, बैल ना. हे है काफी टेक्निक. कुठे बसला ह्या काय समजत नाही मिळत.
मित्रांनो आपलं फले काढून झालेलं आहे. खाली एक फली एक दोन असेल किंवा खूप फल्या काढलेल्या आहे. पण मित्रांनो, प्रेशर बघा, प्रेशर बघा मित्रांनो, आपले मंडळी बघा तुम्ही. अरे बापरे, मंडळीला आपल्याला सांभाळता पण येत नाही मिळत नीटीला. चला तर मित्रांनो, आपली पाणी कमी खूप झालेलं आहे, तर आपण ते साईडला एक फेरा मारून येऊया. म्हणजे काही आपल्याला दिसत असेल तर आपण घेऊन येऊ धरून ना. मित्रांनो, असं आपण फिरत फिरत आलेलो तर आपल्याला एक मावरा दिसलेला आहे. हा बघा मित्रांनो, चिवणाचा पिला आहे, तुम्ही बघू शकता. छोटी साईज आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला एक दुसरा पण आहे, आपल्याला कुणाल भाऊला भेटलेला आहे. हा बघा, खूप छोटा आहे मित्रांनो. एक दुसरा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक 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 खूप आहे. हा बघा एक दुसरा.
पाणी कमी झाल्यामुळे
पाणी कमी झाल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला भेटायला लागलेलं आहे, पण खूप छोटे आहे.
मित्रांनो, आपल्या
हो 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 हो, बघा अशी अशी कोळंबी होती आणि
मित्रांना कोळंबी भेटलेली आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही कोलंबी बघू शकता, पाणी खूप कमी झालेलं आहे आणि सांबार आहे तो वरती आलेला आहे.
तो मैं
तर आपल्याला एक कोळंबी दिसलेली आहे, सांबाराच्या वरती आलेला आहे. कशाला तर पाणी खूप कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोळंबी मिळालेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो, साईज तर बऱ्यापैकी आहे, एक नंबर साईज आहे मित्रांनो. आता आपल्याला भरपूर भेटतील असं वाटत आहे. कशाला तर आपले पाणी सर्व खाली झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला दोन कोळंबी मिळालेले आहे. तर पाणी कशाला तर आपला खूप पाणी खाली झालेलं आहे, त्याच्यामुळे आपले मंडळी खूप जण आहेत. 1 2 3 4 5 आणि 6 आणि तो एक मागे आहे 7, असे 7 जण आपण आहोत. तर आपण 7 जणांनी मिळून आपल्याला 2-3 कोणबे भेटलेले आहेत. तर अजून आपल्याला कोणबी भरपूर भरपूर भेटतील. कशाला तर आपलं पाणी पूर्णपणे खाली होईल तेव्हा आपल्याला माहिती पडेल. तर चला निखिल भाऊला आपण खोरीमध्ये टाकून देऊया ही कोणबी आहे ती.
त्याचा मी भाजी करणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिकडे बघा खूप मोठा मासा आहे तिकडे लपून राहिलेला आहे मित्रांनो. तर आपण लास्टला बघूया, त्यानंतर पकडायला लागेल मित्रांनो. तो बघा तिकडे तुम्ही बघू शकता टी शर्टला एक खूप मोठा बोय मासा आहे, आपण धरूया त्याला. मित्रांनो, आपले सर्व मंडळी बोयमावर धरत आहे, ते तुम्हाला दाखवूया नंतर. कशाला तर खोडी ना, खोरी आहे ना, तर आपले ते भावाघरी आहे, व्हाईट कपडा भरून आले तिकडे आहे खोरी. आणि तिकडे कुणाल भाऊ आहे तो, तिकडे कुणाल भाऊला एक चंबोरी मिळालेली वाटते, तो धरत आहे. तर मित्रांनो, आपण लास्टला बघूया. चला तर मित्रांनो, आपले मंडळी काय बोलत आहे, आपण ते कोपऱ्याला जाऊया, तो लास्टच्या कोपऱ्याला. कशाला तर जे काही बोयमावर आहेत ना, ते पाणी खाली होत आहे ना, जसं पाणी खाली होत आहे तसं वरती चढत जात आहे. तर आपले मंडळीचे असं बोलणं आहे की आपण ते साईडला जाऊया वरती, तर जे काही बोयमावर आहेत ना ते खालते येईल ना, आपले खोला आहे तो मागे तिकडे ह्याच्या मागे ते खोलामध्ये जाईल बोयमावरे सर्व. तर चला आपण आपल्या मंडळी जे मागे मागे आपण पण जाऊया. कुणाल भाऊने एक दुसरी मत म्हणजे कुणाल भाऊ एक्सपर्ट आहे आपल्या चिंबोरी धरायला, तर तुम्ही बऱ्यापैकी साईज मिळालेला आहे मित्रांनो, बघू शकता एक नंबर, एक नंबर साईज आहे.
मजा आ जाएगा आज.
कुणाल भाऊ काय बोलतो?
ऑमलेट कर देंगे आज, चलो जल्दी दूसरी पकड़ने के लिए.
चलो तर मित्रांनो, आपण असेच बऱ्यापैकी चिंबोरी धरूया. पायाचा आटा आहे ना, पायाच्या आट्यामध्ये पण चिंबोरी लपून राहिलेली आहे मित्रांनो. तर आपले मंडळी आहे सर्व धरायला. हे बघा तिकडे पण 2 जण आहेत, म्हणजे आपले आपण बरेचपैकी आपण आहेत 6-7 जण आहे. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, एक नंबर मजा येणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता,
देख सकते हो कैसे अटैक करता है.
आणि हा बघा
मित्रांनो बघू शकता एक नंबर. याच्यामध्ये ना मित्रांनो, याच्यामध्ये खरबा आहे, खरबा कुठे गेला तर बघूया. याच्यामध्ये खरबा होता मित्रांनो. हा बघा, हा बघा मित्रांनो, तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काय सांगतात हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. एक नंबर साईज आहे मित्रांनो खरब्याची मित्रांनो, कडक.
दोस्तों, इधर एक खेकड़ा है, बहुत बड़ा खेकड़ा है, लेकिन दोस्तों मिल नहीं रहा है.
तर मित्रांनो आपले
खरपास करी गया ही.
तर मित्रांनो आपण देऊन टाकूया आपले खोरीमध्ये टाकायला. चला तर मित्रांनो, असं वाटत आहे काही इकडे चिंबोर आहे असं बोलत आहे, तर बघूया याच्यामध्ये चिंबोर आहे का. जतीन भाऊने पण खरबा खूप मोठा पकडलेला आहे, बरेच पैकी साईज आहे. अरे बापरे मित्रांनो, एक नंबर. ओ हो हो हो, कडक.
नाही ऑन रिटर्न
मित्रांनो
त्या मोबाईलला हो मोकळे आहे.
थांब थांब थांब.
हे ना काठीपट्टी ना आपण घेऊन चला बरं.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला एक काठी आलेली आहे मित्रांनो.
एक
सारखा नाही तर खालवा. मरत पण नाही काय हाफ लो आणू.
कधू काय कदा काय मित्रांनो, आपण बघू शकता काय आपल्या खोल्यामध्ये एक बोईमारा आलेला आहे मित्रांनो.
आपल्याला नाही. हो.
बरीच साईज आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा याला तुम्ही काय सांगतात तुमच्या भाषेमध्ये. मित्रांनो तुम्ही मजा बघू शकता आपली मंडळीची. मित्रांनो इकडनं तिकडे तिकडनं इकडे करत आहे मित्रांनो. एक जिताडासाठी खूप मोठा JITADA आहे पण एक नंबर. वा मित्रांनो, काम 25 काढला आपला. मित्रांनो एक खूप मोठा JITADA होता तो सोडून दिला. मित्रांनो बरेच पैकी साईज भेटत आहे आपल्याला, बरेच पैकी भेटत आहे. आपण खोरीमध्ये टाकून देऊया मित्रांनो. खोरी पण भरलेली आहे बघू शकता मित्रांनो.
मोठा आहे, मोठा आहे.
मित्रांनो काठीमध्ये खूप मोठा JITADA आहे मित्रांनो.
नाठा नाठा नाठा.
मित्रांनो गेला वाटते, कुठे गेला माहिती नाही.
आग मोठा आहे काटेमुळे.
ओय.
मित्रांनो, हे बघू शकता बिग साईज.
मित्रांनो जिताडाची बिग साईज आहे, एक नंबर. अरे बापरे मित्रांनो एक नंबर साईज बघा, खतरनाक. आपला हा ब्लॉगर बघा आयफोन घेऊन. I I I I I I.
होय.
मित्रांनो जिताराची साईज बघा, आपल्याला खूप जितारे भेटलेला आहे मित्रांनो. एक नंबर, सर्व बिग साईज आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एक एक कसे प्रकारे आपण धरलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये नक्की खूप मजा येणार आहे मित्रांनो, नक्की बघा. मित्रांनो साईज बघा आपले बोय मारायचे, बापरे बापरे, एक नंबर कडक साईज आहे मित्रांनो.
मरता ना.
ठीक आहे.
हो.
मित्रांनो, आपले खोरी बघा, खोरी बघून तुम्ही वाद करा.
हा कुठे जरे कुर्ली पण हे काय खबर नाही निघेल गाडी तर.
आणि आपलं जिताडाचे काम काढलेलं आहे मित्रांनो. जिताडाची साईज बघा, तर एक नंबर साईज बघा मित्रांनो. काम 25, 1 2 3 4 5 आणि 6. मित्रांनो 6 जिताडे आणि
जिताडाच करे काय गुरा,
एक भुईमावरा आहे.
जिताडाच करे काय गुरा.
आणि तुम्ही बघू शकता एक काटे आहे, हे बघा एक नंबर.
यायला मी तर गुर गुर करे गुरु. काठी कुर्ली हल्ली मोठी दरखनी काय पाहतो बोल
मित्रांनो काम काढला आपण आज.
मांढऱ्या होत्या देवा
बापरे, तुम्हाला सांगितलेलं आपला दुसरा ब्लॉग नक्की येईल. खोरी पूर्णपणे भरलेले आहे.
आलेला आहे. आणि तिसरा ब्लॉक काय चौथा ब्लॉक पण येईल.